Chakote photo studio द्वारा आयोजित राज्यस्तरीय छायाचित्र स्पर्धा व प्रदर्शनी याचा आज सन्माननीय अमरावती जिल्ह्याचे सन्माननीय खासदार श्री बलवंतराव वानखडे यांनी उद्घाटन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या विभागाचे अमरावती महानगरपालिकेच्या निर्मितीपासून आज तागायत अखंडपणे ज्यांनी नेतृत्व केलं आणि जे माजी महापौर राहिले चुकलेले आहे असे श्री विलासभाऊ इंगोले. विलासभाऊंनी ज्यांचं वर्णन केलं ती खरी गोष्ट आहे. म्हणजे नानकभाई नेभनानी या अमरावती शहरामध्ये कुठेही, मग ते राजकीय कार्यक्रम असो किंवा कोणतेही कार्यक्रम असो, म्हणजे त्या कार्यक्रमासाठी सढळ हाताने जे मनापासून मदत करतात आणि ते करत असताना मला काय मिळेल, पुष्कळ वेळा त्यांचा त्याचा संबंधही नसतो, पण कोणी त्यांच्याकडे एका गरजू माणूस जातो की भाऊ ऐसा ऐसा है, मेरी अडचण आहे, त्याला सढळ हाताने कोणतीही अपेक्षा न ठेवता जे सातत्याने मदत करतात असे नानकभाई नेभनानी, माजी नगरसेवक राजूभाऊ लेले, सुरेशजी रतावा, विदर्भ केसरी म्हणून ज्यांनी आपल्या अमरावती शहराचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवलं असं संजयजी तिरथकर, डॉक्टर संजयजी शिरभाते, या मृगेंद्र मठ या परिसराचे आणि या याचे सन्माननीय अध्यक्ष सुभाषजी पत्रेजी, इन्स्पेक्टर वाडेगावकरजी, कॅप्टन डबडे, माणिकरावजी देशमुख आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी. प्रवीणनी जे सांगितलं ती खरी गोष्ट आहे. म्हणजे या चाकोते परिवाराचा माझा जवळजवळ 30 वर्षापासूनचा संबंध आहे. मी नागपूर मेडिकल कॉलेजमधून जेव्हा पास होऊन MD झालो आणि माझा स्वतःचं एक्सरे क्लिनिक मला जेव्हा टाकायचं होतं अमरावतीला मध्ये, ते इरविन चौकामध्ये आजही आहे, तर या दोन्ही बंधूंनी त्यांनी माझ्यासोबत तेव्हा काम केलं आणि अत्यंत संघर्षातून, ज्याचा उल्लेख विलास भाऊंनी केला, अत्यंत संघर्षातून आज जे आपण पाहतो आहात हा वटवृक्ष झाला आहे, पण त्याचे बीज जे होते ते हे बीज दोन्ही भावांनी इथे रोवले होते आणि खूप संघर्षातून आणि म्हणजे वेळोवेळी अनेक अडचणी त्यांना निर्माण व्हायच्या, पण त्याच्यातून आज त्यांनी पहा किती चांगला उपक्रम इथे त्यांनी घेतला. आणि बघा, अमरावती शहरामध्ये अनेक फोटो स्टुडिओ असतील, अनेक असतील, म्हणजे प्रत्येक गल्लीमध्ये म्हणा, प्रत्येक वार्डामध्ये एक दोन असतील, पण कोणी असा कार्यक्रम घेत नाही. ही सामाजिक बांधिलकी असते की बा मला समाजाने दिलं तर या समाजापर्यंत मी पोहोचलो पाहिजे आणि त्या अनुषंगाने या सामाजिक बांधिलकीने हे जे uday chakote परिवार आहे हा गेल्या कित्येक वर्षापासून कार्यरत आहे. ही अत्यंत अभिमानास्पद गोष्ट आहे असं मला सर्वार्थाने वाटतं. आणि आता त्याचा उल्लेख विलासभाऊंनी केला की हे प्रदर्शनी ही अनुभवाची गोष्ट आहे, त्याचा अनुभव आपण घेतला पाहिजे. त्यामुळे जास्त भाषण देण्यापेक्षा तुम्ही अनुभव घ्या असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि आता तुमच्याकडे आता हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स येणार आहे, म्हणजे आता खरे फोटो कोणते, खोटे फोटो कोणते, म्हणजे तुम्ही उद्या येऊन मला आणि संजय तीरथकरजीला एकाच पार्टीत जरी टाकलं तरी ते अडचण होऊन जाते कधी कधी. तर आता हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आलं आहे त्याच्यामुळे खूप गडबड होणार आहे तुमच्याही याच्यामध्ये. त्याच्यामुळे जे ओरिजिनल फोटो आहेत, खरे फोटो आहेत, त्याला जे या प्रदर्शनीच्या अनुषंगाने तुम्ही त्याला लोकांपर्यंत पोहोचवता, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. बरं, ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं आहे की तुम्ही समजा पॅन्ट घातला आणि त्याला विचारलं की या पॅन्टवर कोणतं शर्ट चालते, तरी तो सांगतोय की हे शर्ट घाला, हे जोडे घाला, हे ही चप्पल घाला. म्हणजे आता येणाऱ्या काळामध्ये मोठं आव्हान तुमच्यासमोर येणार आहे. पण तरी जे ओरिजिनल फोटोग्राफी आहे त्याला कधीच मरण येणार नाही. मी uday chakote आणि चाकोते परिवाराला पुनश्च एक वेळा सदिच्छा देत त्यांना त्यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि हा उपक्रम असाच चालू राहावा असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.